आज आपण बघितलं की गोपीचंद पडळकरांनी काही मागील वर्षा दिवसामध्ये त्यांनी सांगितलं की जो कोणी पाळक लोकांना मारण आणि जो कोणी डायरेक्ट ठार मारण त्याला 11 लाख रुपये असं बक्षीस त्यांनी जाहीर केलं. आणि त्या ठिकाणी आम्ही असं आव्हान केलं की तू इतरांना सांगण्यापेक्षा तू स्वतः ये आणि तू स्वतः आम्हाला गोळ्या घाल आणि तू 11 लाख देतो, आम्ही तुला 50 लाख देतो, तू आम्हाला येऊन गोळ्या घाल, पण तू स्वतः आला पाहिजे.
तुम्ही संविधानाची या ठिकाणी शपथ घेतलेली आहे, वाचन केलेलं आहे. अन्याय अत्याचार झाल्यावरच संविधानाची आठवण येते, परंतु संविधान धोक्यात आहे असं गेले अनेक वर्ष सांगितलं जातं. त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी का रस्त्यावर उतरले नाही आणि संविधान वाचवावं यासाठी का प्रयत्न केले नाही?
आदरणीय, मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
Like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
जय भीम, जय भारत, जय संविधान, जय ख्रिस्त. या ठिकाणी आपण पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालय जवळ आहोत आणि गोपीचंद पडळकर यांनी जे वक्तव्य केलं त्या विरोधात या ठिकाणी मोर्चा आहे. दीपकजी साठे आपल्या सोबत आहे, जे ख्रिश्चन समाजाचे नेतृत्व करतात. त्यांच्याकडनं जाणून घेऊया की गोपीचंद पडळकर यांनी जे काय वक्तव्य केलं त्यासाठी या ठिकाणी तुम्ही आंदोलन केलेलं आहे, तर तुमची मागणी काय आहे? कशा प्रकारे हे आंदोलन होतं?
या ठिकाणी माझ्या ख्रिस्ती समाजाने हजारोच्या संख्येने उपस्थित राहून आपली ताकद दाखवली. सर्वप्रथम मी त्यांचे कौतुक करतो आणि आभार मानतो. आज आपण बघितलं की गोपीचंद पडळकरांनी काही मागील वर्षा दिवसामध्ये त्यांनी सांगितलं की जो कोणी पाळक लोकांना मारण आणि जो कोणी डायरेक्ट ठार मारण त्याला 11 लाख रुपये असं बक्षीस त्यांनी जाहीर केलं. आणि त्या ठिकाणी आम्ही असं आव्हान केलं की तू इतरांना सांगण्यापेक्षा तू स्वतः ये आणि तू स्वतः आम्हाला गोळ्या घाल आणि तू 11 लाख देतो, आम्ही तुला 50 लाख देतो, तू आम्हाला येऊन गोळ्या घाल, पण तू स्वतः आला पाहिजे त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी आम्हाला आमच्या प्रभू येशू ख्रिस्तांनी शांतीचं आणि नम्रतेचं शिकवण दिलेली आहे.
तो स्वतः यावं असं तुमचं म्हणणं काय आहे?
इतरांना सांगण्यापेक्षा, इतर तरुणांना गुन्हेगार बनवण्यापेक्षा तू स्वतः ये ना, तू स्वतः ये. तुझ्यात धमक असेल ना तर तू स्वतः ये. इतर तरुणांवर कशाला गुन्हे दाखल करायचं? तर तुला जर तुला लय तुझ्या ह्याचा आहे ना अस्मिता, तर तू स्वतः ये आणि तू स्वतः गोळ्या घाल ना. आमचं हे त्याला सांगणं आहे. आणि काय होतं माहितीये का, आज ख्रिस्ती समाज हा नम्रतेने आणि शांतीने चालतो, त्याचा कुणी गैरफायदा सुद्धा घेणं गरजेचं नाहीये. आणि आपल्याला आपण बघतो समाजामध्ये की ख्रिस्ती समाजाचं शाळा असतील, दवाखाना असतील, या प्रत्येक क्षेत्रामध्ये ख्रिस्ती समाजाचं योगदान हे फार मोठं आहे.
बरोबर. तुम्ही हे जे आज आंदोलन केलेलं आहे, तर आता त्या महिलेचा ज्या ऋतुजा राजगे आहे, तिचा मृत्यू होऊन बरेच आठवडे उलटलेले आहेत. तर इतके दिवस झाले त्यांनी वक्तव्य करून अजूनही काही दखल घेतली गेलेली नाहीये.
तर त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? सरकार त्यांचं आहे, हे शासन त्यांचं आहे, तुम्हाला न्याय मिळेल असे आशा वाटते का?
नक्कीच नक्कीच न्याय मिळणार आहे. सरकार त्यांचं असलं, सरकार कोणाचंही असलं तरी सगळं चालवणारा वरती बसलाय प्रभू येशू. आणि तुम्हाला मी खात्रीने सांगतो, ह्याच्यामध्ये गोपीचंद पडळकरची आमदारकी नक्कीच रद्द होणार आहे आणि त्याचं राजकारण सुद्धा ह्या वक्तव्यामध्ये राजकारण सुद्धा संपणार आहे.
या ठिकाणी तुम्ही संविधानाची या ठिकाणी शपथ घेतलेली आहे, वाचन केलेलं आहे. अन्याय अत्याचार झाल्यावरच संविधानाची आठवण येते, परंतु संविधान धोक्यात आहे असं गेले अनेक वर्ष सांगितलं जातं. त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी का रस्त्यावर उतरले नाही आणि संविधान वाचव यासाठी का प्रयत्न केले नाही?
आदरणीय, मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की माझा जन्मच हा चळवळीतला जन्म आहे माझा. माझ्या आई स्वर्गीय लतिकाताई साठे. आम्ही मुळातच पॅन्थर आहोत, पण तुम्हाला लोकांना हा गैरसमज आहे की या ख्रिस्ती समाज हा संविधानाच्या बाजूने नक्कीच उभा राहणार आहे आणि बाबासाहेबांबद्दल ख्रिस्ती समाजाला एक प्रेम आहे. आणि ज्यावेळेस ज्यावेळेस संविधानाचे मोर्चे निघले त्यावेळेस ख्रिस्ती समाजाने मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उभा राहून पाणी वाटप केलेलं आहे आणि आपल्या मोर्चांना त्या ठिकाणी ते उभा राहिलेले आहेत आणि ख्रिस्ती समाजाचं योगदान नक्कीच राहणार आहे त्या ठिकाणी.
काय भूमिका असेल जर तुम्ही तुमच्या मागणी मान्य केली नाही तर पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका आम्ही मंत्रालयाला धरणे आंदोलन करणार आहे, ती आमची पुढची भूमिका आहे मंत्रालयाला डायरेक्ट.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.